ब्रेक घेशील तर आता मी जास्त वेळ होल्ड नाही करू शकत. नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात त्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या आखाड्याचा महानिकाल घेऊन आपण आज त्याचं काय महाराष्ट्रावरती पुन्हा एकदा आलो आहोत. लोकसभेप्रमाणेच आपण पुन्हा एकदा दिवसभर महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा महानिकाल जाणून घेणार आहोत. म्हणूनच तुम्ही आमच्या सोबत राहाल मी अशी आशा करते. निकालाला एकदा सुरुवात करूयात. यावर्षी महाराष्ट्राचा निकाल खूप वेगळ्या पद्धतीने लागणार आहे असं बोललं जात आहे. एक्झिट पोलही अगदी सुरुवातीला महाविकास आघाडीच्या बाजूने होते, त्यानंतर महाविकास महायुतीच्या बाजूने झुकल्याचं आपल्याला बघायला मिळालं. दोन हजार एकोणावीस च्या नंतर महाराष्ट्रात बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्या आणि त्यानंतरचा हा विधानसभाच्या निवडणुका ह्या खूप वेगळ्या पद्धतीच्या होत्या. त्यामुळे निश्चितच याचे परिणाम हे विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघातील निकालांवर आपल्याला बघायला मिळणार आहेत. मराठवाड्याची राजकीय सद्यस्थिती आपल्याला बघायची झाली तर मराठवाड्यात एकूण विधानसभेचे नऊ मतदारसंघ आहेत. तर छत्रपती संभाजीनगर मध्यच्या मध्यमध्ये प्रदीप जयस्वाल, शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल विरुद्ध बाळासाहेब थोरात हे ठाकरे गटाचे होते आणि त्यानंतर मनसेमधून सुहास दाशरथे तर बंडू ओक हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात होते. एम I am ने इथे चांगलीच टशन दिली, त्यामुळे खूप चुरशीची लढत इथे पार पडली. पण सध्या प्रदीप जयस्वाल हे आघाडीवरती आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पूर्व मधून अतुल सावे विरुद्ध अतिटटीची लढत पार पडली. इथेही इम्तियाज जलील सध्या आघाडीवर आहेत. सावे हे निर्णायक आहेत. निश्चितच पुढे जाऊन ह्या निकालात बदल होईल. यानंतर छत्रपती संभाजीनगर पश्चिमचा निकाल जाणून घ्यायचा झाला तर संजय शिरसाट विरुद्ध राजू शिंदे अशी इथे लढत पार पडली. हा राखीव मतदारसंघ असून राजू शिंदे यांनी अगदी विधानसभेच्या पूर्वीच भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केला, परंतु संजय शिरसाट यांच्या कामांच्या जोरावर सद्यस्थितीला तरी इथे संजय शिरसाट यांनी निर्णायक आघाडी घेतल्याचं आपल्याला दिसून येतं. यानंतर सिल्लोड मतदारसंघात सुद्धा यावेळेस अत्यंत चुरशीची लढत झाली. अब्दुल सत्तार विरुद्ध सुरेश बनकर अशी ही लढत पार पडली. शिंदे गटाकडून म्हणजेच महायुतीचे अब्दुल सत्तार इथे रिंगणात होते, तर ठाकरे गटाकडून सुरेश बनकर यांनी इथे ऐनवेळी उमेदवारी मिळाली. त्यामुळे अत्यंत चुरशीचा चुरशीचा सामना इथे झाला आणि सध्याला तरी इथे सुरेश बनकर हे आघाडीवर आहे. आधीपासूनच इथे अब्दुल सत्तारांच्या विरोधात वातावरण होतं, त्यामुळे सुरेश बनकर यांना आघाडी मिळेल असं आहे. पण अजूनही निकाल प्रत्यक्षपणे पूर्णतः स्पष्ट झालेला नाही. आत्ताच निकालाला सुरुवात झालेली आहे. गंगापूर मतदारसंघात प्रशांत बंब विरुद्ध सतीश चव्हाण अशी लढत पार पडली. सतीश चव्हाण यांनी सुद्धा महायुतीतून sharad pawar गटात प्रवेश केला आणि ऐनवेळी इथे उमेदवारी घेऊन प्रशांत बंब यांच्यासमोर खूप मोठं आव्हान निर्माण केलं होतं. त्यामुळे नक्कीच प्रशांत बंब यांच्यासाठी ही निवडणूक तितकी सोपी राहिली नाही, परंतु प्रशांत बंब सुद्धा इथे आघाडीवरती आहेत. भाजपचे प्रशांत बंब हे गंगापूर मतदारसंघातून सध्या आपल्याला आघाडीवर बघायला मिळत आहेत. वैजापूर मतदारसंघात रमेश बोरनारे विरुद्ध दिनेश परदेशी अशी लढत झाली. महायुतीचे रमेश बोरनारे इथून सध्या आघाडीवर आपल्याला बघायला मिळत आहेत. फुलंब्रीत अगदी नवखे चेहरे आपल्याला यंदा मैदान गाजवताना दिसून आले. हरिभाऊ बागडे राज्यपाल झाल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक तिथे आहे, त्यामुळे अनुराधा चव्हाण बाजी मारणार की काँग्रेसचे विलास अवताडे हे इथून बाजी मारणार याकडे सगळ्यांचंच लक्ष कायम लागून होतं. कारण की अनुराधा चव्हाण यांना जिल्हा परिषदेचा अनुभव असला तरी विलास अवताडे यांनी याआधी सुद्धा खासदारकीच्या दोनदा निवडणुका लढवलेल्या आहेत, त्यामुळे खूप व्यवस्थित जनसंपर्क त्यांचा फुलंब्री मतदारसंघात आहे. त्यामुळे अनुराधा चव्हाण हे आव्हान कशा पद्धतीने परतावून लावतात यावरती सुद्धा अनेकांचं लक्ष लागून होतं. पण सध्या तरी एक्झिट पोलमध्ये ज्या पद्धतीने सांगितलं होतं त्याच पद्धतीने अनुराधा चव्हाण या इथून आघाडीवरती आहे. यानंतर वैजापूर मतदारसंघात रमेश बोरनारे हे आघाडीवरती आहे, हे आपण याआधी ऐकलंच आहे. पैठण मतदारसंघातून पहिल्यांदा मैदानात उतरले आहे. संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगरचे खासदार झाल्यानंतर त्यांच्या चिरंजीवांना ही सीट सुटली आणि त्यांच्या विरुद्ध उबाठा गटाने इथे रमे दत्ता गोडे यांच्या रूपाने मोठं आव्हान उभं केलं. मात्र विलासबापू भुमरे यांना इथे सुद्धा निर्णायक आघाडी मिळताना आपल्याला दिसून येत आहे. यानंतर महाराष्ट्रात जायचं झालं तर कागलमध्ये समरजित घाटगे आघाडीवर आहे. समरजित घाटगेंनी भाजपमधून sharad pawar गटात प्रवेश केला होता. येवल्यातून छगन भुजबळ एकशे पंधरा मतांनी सध्या आघाडीवर आहेत. महायुती सध्याला महाराष्ट्रात बघायचं झालं तर दीडशे जागांवरून आपल्याला आघाडीवर बघायला मिळत आहेत. अजित पवार तीन हजार मतांनी सहा बारामतीतून आघाडीवर बघायला मिळत आहेत, तर बल्लारपूरमधून सुधीर मुनगंटीवार हे सध्या आघाडीवर आहेत. कागलमध्ये समरजित घाटगे यांनी खूप छान व्यवस्थित पद्धतीची आघाडी आपल्याला बघायला मिळते आहेत. सध्याची स्थिती बघायची झाली तर भाजप चंद्रपूरमध्ये सध्याला भाजपला एका जागेवर आघाडी आहे, अकोल्यामधून दोन जागेवर आघाडी आहे, तर शिंदेच्या शिवसेनेला बुलढाण्यातून दोन जागांवर सध्या आघाडी मिळताना दिसत आहे. बारामतीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार हा काका पुतण्यात खूप मोठा संघर्ष झालेला आपल्याला बघायला मिळाला. त्यामुळे अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या ठरलेल्या बारामतीच्या राजकारणाकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. त्यामुळे युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार यांच्यात कोण बाजी मारतंय याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. पण सद्यस्थितीला एक्झिट पोल प्रमाणेच अजित पवार हे निर्णायक आघाडी घेताना आपल्याला दिसून येत आहे. नगरमध्ये सध्या दोन जागांवरती भाजप आघाडीवर आहेत, तर तीन जागांवरती अजित पवार आघाडीवर दिसत आहेत. धनंजय मुंडे यांना परळीमधून खूप व्यवस्थित आघाडी मिळताना दिसत आहे.
धनंजय मुंडे यांच्यासमोर शरद पवारांनी मराठा उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या रूपाने खूप मोठं आव्हान निर्माण केलं आहे. इथे मराठा विरुद्ध वंजारी अशी लढत आपल्याला बघायला मिळाली. मात्र धनंजय मुंडे यांनी परळीतून नेहमीप्रमाणेच आघाडी घेतल्याची आपल्याला बघायला मिळाली. शिरपूरमधून भाजपचे काशीराम पवार आघाडीवर आहेत, तर चोपड्यातून ठाकरे गटाचे प्रभाकर सोनवणे यांना व्यवस्थित आघाडी मिळताना आपल्याला बघायला मिळाली. बेलापूरमधून भाजपच्या मंदा म्हात्रे या सध्या आघाडीवर आहेत, तर भाजपच्या आशिष शेलार हे वांद्रे पश्चिम मधून आपल्याला आघाडीवर बघायला मिळत आहेत. सध्याची महाराष्ट्राची स्थिती बघितली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी महायुती सध्या एकशे बावन्न जागांवरती आपल्याला आघाडीवर दिसते, तर मविआ एकशे बावीस जागांवरती आपल्याला आघाडीवर बघायला मिळत आहे. मराठवाड्यात नऊ मतदारसंघातही सध्या महायुतीचा आपल्याला थोड्याफार प्रमाणात वर्चस्व आपल्याला सध्या तरी बघायला मिळत आहे. तर धाराशिवमध्ये एक वेगळाच ट्विस्ट निर्माण झालेला दिसला, कारण की लोकसभेला इथे ठाकरे गटाला जागा मिळाल्यानंतर ओमराजे निंबाळकर यांनी पूर्णपणे विधानसभा आपल्या ताब्यात घेण्यासाठी इथे आपली चांगली ताकद लावलेली बघायला मिळाली. तर धाराशिवमधून कैलास पाटील ठाकरे गटाच्या या आघाडीवर आपल्याला बघायला मिळाले. इथे खूप छान सामना रंगला होता. त्यानंतर बल्लारपूरमधून सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवर आहेत, तर मराठवाड्याच्या गंगापूर मतदारसंघातून प्रशांत बंब यांनी निर्णायक आघाडी घेतल्याचं आपल्याला सध्या समोर येत आहे. भाजपच्या रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीमधून आघाडी घेतली आहे. सध्याला यवतमाळमधून दोन जागांवरती भाजप आघाडीवर आहे. बुलढाण्यामधून दोन जागांवरती शिंदे सेना आघाडीवर आहे. sharad pawar यांना वाशिममधून आघाडी मिळाली, sharad pawar गटाला वाशिममधून दोन जागांवरती आघाडी मिळालेली आपल्याला दिसून येत आहे. भिवंडी ग्रामीणमधूनही सध्या भाजपच्या उमेदवाराला आघाडी मिळत आहेत. एकूणच आपण जर का बघितलं तर सद्यस्थितीला तरी पहिलाच फेज ही निवडणुकांची किंवा मतदार मोजणी मतमोजणीची सुरू आहे, परंतु यातही महायुतीला चांगलं मतदान मिळताना आपल्याला दिसून आहे. अजूनही बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत. औरंगाबाद पूर्व म्हणजे छत्रपती संभाजीनगर पूर्वचा निकाल आपल्या समोर येतो आहे आणि एक धक्कादायक गोष्ट समोर येते आहे ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर पूर्वमध्ये सद्यस्थितीला इम्तियाज जलील यांना आघाडी मिळालेली आहे, तर अतुल सावे भाजपचे हे पिछाडीवर आपल्याला बघायला मिळते आहेत. शिरपूरमधून भाजपचे काशीराम पवार हे सध्या आघाडीवर आहेत, तर चोपड्यातून ठाकरे गटाचे प्रभाकर सोनवणे आघाडीवर आपल्याला बघायला मिळत आहेत. विदर्भात महायुतीला एकतीस, मविआला तेरा, तर इतर तीन जागांवरती आघाडी बघायला मिळते आहेत. मुंबईत महायुती तेरा जागांवर सध्या आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडी सात जागांवर आपल्याला आघाडीला वरती दिसते आहे. डोंबिवलीतून भाजपच्या रवींद्र चव्हाण यांना आपल्याला आघाडीवर बघायला मिळत आहेत. औरंगाबाद पूर्वमध्ये आपण पुन्हा एकदा येऊयात. इथे अतुल सावे विरुद्ध इम्तियाज जलील असे लढत पार पडली असली तरी काँग्रेसमध्ये लहू शेवाळे हे सुद्धा इथे मैदानात होते. मात्र ऐनवेळी राजू वैद्य यांची इथली जागा रद्द झाल्यानंतर, त्यांचा अर्ज बाद झाल्यानंतर इथे लहू शेवाळे यांना शेवटच्या क्षणी काँग्रेसनं मैदानात उतरवलं होतं. त्यामुळे लहू शेवाळे हे मैदानात असले तरी त्यांचा तेवढा प्रचार इथे दिसून आला नाही. शिवाय या व्यतिरिक्त सर्वाधिक सोळा उमेदवार हे औरंगाबाद पूर्वमधून उतरले, मैदानात उतरले होते. त्यामुळे इथली लढत कशी होणार याकडे नक्कीच सर्वांचं लक्ष होतं. शिवाय इम्तियाज जलील हे खासदारकीच्या पराभवानंतर आमदारकीला ह्या मतदारसंघातून उतरले होते. त्यामुळे नक्कीच अतुल सावे यांच्यासाठी हे खूप मोठी आव्हान होतं, कारण की इम्तियाज जलील यांचा मध्य मतदारसंघात खूप व्यवस्थित प्रभाव होता. मात्र तरी सुद्धा त्यांनी पूर्वमधून लढण्याची लढ ते पूर्वमधून त्यांनी लढायला सुरुवात केली आणि घोषणा केली. त्यामुळे नक्कीच इथली लढत अतुल सावे यांच्यासाठी खूप अवघड झाली होती. परंतु सद्यस्थितीला त्यानुसारच अतुल सावे हे पिछाडीवर आहेत, तर इम्तियाज जलील हे आघाडीवर आहेत. पुढे निकाल लागणारच आहेत. त्यानंतर रत्नागिरीमध्ये सध्याला सिंधुदुर्ग रत्नागिरीत एक जागेवरती भाजप आघाडीवर आहेत, तर दोन जागेवरती सुद्धा शिंदे गटाला आघाडी मिळाली आहे. मावळमधून राष्ट्रवादीचे सुनील शेळके हे आघाडीवर आहेत, तर चंद्रकांत पाटील कोथरूडमधून आघाडीवर आहेत. भाजपचे मोठे नेते म्हणता येईल. राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डी मतदारसंघातून सध्या आघाडीवर बघायला मिळत आहेत, तर शहाजी बाप शहाजी बापू पाटील हे शिवसेना सांगोलीमधून सध्या पिछाडीवर बघायला मिळत आहेत, तर शंभूराजे देसाई हे इथून पाटणमधून आघाडीवरती आहेत. पश्चिम महाराष्ट्रात सध्या महाविकास आघाडी सोळा तर महायुती बत्तीस जागांवरती आघाडीवर आपल्याला बघायला मिळते आहेत. तर संपूर्ण महाराष्ट्रात एकशे छप्पन्न जागांवरती महाविकास आघाडी पिछाडीवर आहेत, तर मविआ सध्या एकशे वीस आघाडीवर दाखवत आहेत. येवल्यात सलग चार फेऱ्या आतापर्यंत झालेल्या आहेत, मात्र छगन भुजबळ यांच्या आघाडी मात्र कायम आहे. त्यामुळे छगन भुजबळांनी ज्या पद्धतीने आघाडी घेतली आहे ही आपल्याला म्हणावे लागेल. अर्थातच छगन भुजबळ यांचं औराच काही वेगळं आहे, त्यांचं काम खूप मोठं आहे. ओबीसी लढ्यामुळे त्यांनी आजपर्यंत महाराष्ट्रात खूप व्यवस्थित पद्धतीने हाताळलं. महाराष्ट्रात मोठं नाव म्हणून भुजबळ यांना मानलं जातं. त्यामुळे नक्कीच महायुतीत अजित पवार गटाचे भुजबळ हे येवल्यातून पुढे आहे. जालना बदनापूरची बातमी येते आहे आणि जालनामधील बदनापूर मतदारसंघातून सध्या नारायण कुचे हे भाजपच्या आघाडीवर बघायला मिळत आहेत. इथली लढत खूप महत्वाची मानली जाते. त्यानंतर भोकर मतदारसंघात सर्व सगळ्यात पहिली निवडणूक श्रीजया चव्हाण लढत आहेत आणि श्रीजया चव्हाण यांच्या पहिल्या निवडणुकीतच सध्या त्यांना आघाडी मिळताना आपल्याला बघायला मिळत आहेत. भोकर मतदारसंघात भाजपनं श्रीजया चव्हाण यांच्यावरती पहिल्यांदाच डाव लावला होता. अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्र-, प्रवेश केल्यानंतर त्यांना राज्यसभा देण्यात आली आणि त्यानंतर श्रीजया चव्हाण यांनी भो-, भोकरमधून शड्डू ठोकला. त्यांच्या विरोधात प्रचारासाठी काँग्रेसनं खूप मेहनत घेतली. अगदी तेलंगणाचे जे मुख्यमंत्री होते रेवंत रेड्डी यांनी भोकरमध्ये येऊन त्यांच्या विरोधात प्रचार केला, मात्र तरी देखील आपल्या पहिल्याच निवडणुकीत सध्या ते आघाडीवर बघायला मिळत आहेत. इम्तियाज जलील हे आघाडीवरती आहेत. संभाजीनगर पूर्वमधून अ-, अतुल भातखळकर हे कांदिवली पूर्वमधून सध्या आपल्याला आघाडीवर वरती बघायला मिळत आहेत. त्यानंतर अमित ठाकरे हे सुरुवातीपासूनच आघाडीवर आपल्याला माहीममधून बघायला मिळत आहेत. तर त्यांचेच भाऊ म्हणता येईल तर वरळीमधून आदित्य ठाकरे हे सुद्धा आघाडीवर आहेत. तीनशे आठ मतांनी सध्या त्यांना आघाडी मिळाली आहे. वांद्रे पश्चिम मधून भाजपचे अतुल शेलार, आशिष शेलार हे सध्या आघाडीवर आहेत. मंगल प्रभा प्रभात लोढा सुद्धा मलबार हिल्स या मतदारसंघातून आपल्याला आघाडीवरती मिळत आहेत. कल्याण ग्रामीण मध्ये सुद्धा मनसेला एक मनसेचे विद्यमान आमदार राजू पाटील आहेत, मात्र त्यांना एकदा पिछाडी मिळालेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगर पश्चिमचा सध्या आपल्याकडे निकाल येतो आहे आणि छत्रपती संभाजीनगर पश्चिम मध्ये संजय शिरसाट यांना पिछाडी मिळाल्याची सध्या बातमी येते आहे. संजय शिरसाट हे आघाडीवर असतील असं सुरुवातीला सगळ्यांचंच मत होतं, मात्र सुरुवातीपासूनच राजू शिंदे यांनी इथून मोठी आघाडी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि सध्याला विद्यमान आमदार संजय शिरसाट हे संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून आघाडी पिछाडीवर असल्याचं चित्र सध्या तरी पश्चिम मतदारसंघात आहे. पुढे अर्थातच निकाल बदलणार आहे. यानंतर एकूण महाराष्ट्राचं बघायचं तर भाजप सध्या पंच्याण्णव जागांवरती आघाडीवर आहे. शिंदे सेना एकतीस जागांवरती, अजित पवार गट पंचवीस जागांवरती महाराष्ट्रात आघाडीवरती आहे. काँग्रेस त्रेचाळीस जागांवरती, ठाकरे सेना छत्तीस जागांवरती, sharad pawar गट हे शेहेचाळीस जागांवरती संपूर्ण महाराष्ट्रात आघाडीवर आहेत. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सुद्धा ह्या वर्षी यावेळेस दोन जागांवरती आघाडी घेतल्याचं बघायला मिळालं. दोन हजार एकोणावीस मध्ये एकुलती एक कल्याण ग्रामीणची जागा मनसेला मिळाली होती राजू राजू शिंदेच्या रूपाने, मात्र राजू पाटलांच्या रूपाने, मात्र यावेळेसही कल्याणमधून तेच आघा पिछाडीवरती आपल्याला बघायला मिळत आहेत. वंचितला सध्या महाराष्ट्रात कुठेच जागा मिळताना आपल्याला दिसत नाहीये. वंचितने सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मेहनत केली होती, मात्र सध्या तरी वंचित शून्यात आहे. त्यांना अजूनही आपला भोपळा भोपळा फोडता आलेला नाही. तर इतर जागा अकरा जागांवरती सध्या आघाडीवरती आहे. बंडखोरांचं मोठं आव्हान सध्या महाराष्ट्रात यावेळी होतं. प्रत्येक मतदारसंघात बंडखोरी झालेली आपल्याला बघायला मिळतात. अर्थातच महाराष्ट्राचे बदलते राजकीय समीकरण याला कुठेतरी कारणीभूत होते, कारण की प्रत्येक मतदारसंघात सगळ्याच पक्षांची ताकद होते आणि फुटीमुळे ती ताकद विभागली गेली आणि कुठेतरी अनेक प्रत्येक पक्षाचे कार्यकर्त्यांना नाराजी पचवावी लागली आणि याच नाराजीतून बंडखोर अनेक समोर आले. म्हणूनच हा सगळा निकाल आपल्या समोर येतो आहे. छत्रपती संभाजीनगर मधून अजूनही संजय शिरसाट हे पश्चिम मधून पिछाडीवर आपल्याला बघायला मिळत आहेत. देवळाली देवळाली मतदारसंघात यांना महायुतीत मैत्रीपूर्ण लढत झाली, मात्र या मैत्रीपूर्ण लढतीचा फायदा महाविकास आघाडीला होतो का असं कुठेतरी बोललं जात होतं, मात्र तरी देखील सरोज आहेरे या महायुतीच्या त्यांनी आघाडी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे देवळालीमध्ये तरी कुठेही महायुतीला याचा फटका बसल्याचं आपल्याला दिसून आलेलं नाही. सध्याला महाराष्ट्रात महायुती एकशे एकोणपन्नास जागांनी लीडवरती आहे, तर महाविकास आघाडी एकशे सत्तावीस जागांनी पुढे आहे आणि इतर जागांमध्ये तेरा जागांवरती उमेदवार लीडवरती आहे. पंढरपूरमध्ये समाधान आवताडे यांना निर्णायक आघाडी मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. निलेश राणे कुडाळ मतदारसंघातून आघाडीवरती आहे. नारायण राणे यांचे ते चिरंजीव आहेत. त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादी राष्ट्रवादीमधून ते सध्या आघाडीवर आहेत. हितेंद्र ठाकूर हे आघाडीवर आहेत. दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी आंबेगावमधून सध्या आपल्याला आघाडीवर बघायला मिळते आहे. मुलुंड मुलुंडमधून भाजपचे मिहीर कोटेचा हे चार हजार पाचशे मतांनी सध्या आपल्याला आघाडीवर बघायला मिळत आहेत. तर कोल्हापूरमध्ये भाजप दोन जागांवरती आघाडीवर आहे, शिंदे एका जागेवरती तर अजित पवार एका जागेवरती आघाडीवर आहेत. भाजप मुंबई उपनगरमध्ये भाजपला आठ जागा सध्या आघाडी मिळाली आहे. मुक्ताईनगरमध्ये दुसरी फेरी लागली आहे आणि निकाल असा की रोहिणीताई खडसे या पिछाडीवर गेल्या आहेत. सुरुवातीला त्या आघाडीवरती होत्या, मात्र सध्याला रोहिणीताई खडसे पुन्हा एकदा पिछाडीवर गेल्या आहेत आणि भाजपच्या उमेदवाराला इथे आघाडीवर मिळ आघाडी मिळाली आहे. म्हणजेच काय तर पोस्टल मतदार पोस्टल जेव्हा मतदार मतदान मोजणी झाली त्यावेळेस रोहिणी खडसे यांनी चांगली आघाडी घेतली होती, मात्र पुन्हा एकदा सध्याला त्या टेन्शनमध्ये आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. पलूस कडेगावमधून काँग्रेसचे विश्वजित कदम सध्या पिछाडीवर बघायला मिळत आहेत, तर मुक्ताईनगरमध्ये रोहिणी खडसे यांची पिछाडी ही एकनाथ खडसे यांच्यासाठी धक्कादायक ठरणार आहेत. अजूनही निकाल लागायचा बाकी आहे. पंढरपूरमध्ये समाधान आवताडे यांनी आघा हे सध्याला आघाडीवरती आहे. यानंतर पुण्यात sharad pawar गटाला चार मत जागांवर आघाडी मिळाली आहे. सांगलीतून दोन जागांनी आघाडी मिळाली आहे, तर कोल्हापूरमध्ये एका जागेवरती सध्याला sharad pawar आघाडीवरती आहे. त्यानंतर तुळजापूर मतदारसंघात रणजित सिंह पाटील भाजपचे यांना आघाडी मिळाली आहे. अर्थात धोतरवाला आमदार अशी ओळख त्यांनी मोडीत काढून मागच्या वर्षी दोन हजार एकोणावीसला त्यांनी इथून शड्डू ठोकला होता आणि विजयी झाले होते. पहिल्यांदाच तुळजापूरला रणजित सिंह निम पाटील यांच्या रूपाने धोतरवाला आमदारातून सुटका होऊन सुटाबुटातला आमदार अशी ओळख झाली होती. एक मजेशीर गोष्ट इथेही घडली, मात्र सध्याला ते आघाडीवर आहेत आणि अर्थातच तुळजापूरचं वातावरण हे नेहमीच त्यांच्या बाजूने होतं. त्यांनी पाच वर्षात जे काही कामं केले त्यामुळे काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात सध्याला भाजपचा उमेदवार हा आघाडीवर आहे. धनंजय मुंडे यांना परळ इथून निर्णायक आघाडी मिळाली आहे. पोस्टल मतदानातही ते आघाडीवर होते, मात्र आता पुन्हा एकदा ते आघाडीवर आहेत. कन्नडचा निकाल सध्या आपल्या समोर येतो आहे आणि कन्नडमध्ये अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना आघाडी मिळाल्याचं बघायला मिळत आहे. कन्नडमध्ये ह्यावेळेस खूप छान लढत पार पडली, एक इंटरेस्टिंग लढत आपल्याला म्हणता येईल कन्नडची. कन्नडमध्ये संजना जाधव शिंदे गटाच्या, त्यानंतर उदयसिंग राजपूत ठाकरे गटाच्या आणि अपक्ष हर्षवर्धन जाधव जाधव यांनी शड्डू ठोकला होता. नवरा बायकोची लढत ही पहिल्यांदाच अशी महाराष्ट्राच्या राजकारणात पार पडली. एक वेगळ्या पद्धतीचा प्र, प्रचार, एक वेगळ्या पद्धतीचं टशन आपल्याला कन्नड मतदारसंघात बघायला मिळालं. कुठेतरी एक्झिट पोलच्या मते संजना जाधव यांना इथून आघाडी मिळेल असं सांगितलं जात होतं, पण सद्यस्थितीला हर्षवर्धन जाधव अपक्ष असून सुद्धा त्यांनी निर्णायक आघाडी आपल्याला कन्नड मतदारसंघातून बघायला मिळाल्याचं आपल्याला दिसतं आहे. समाजवादी पक्षाचे अबू आझमी हे मानखुर्द शिवाजीनगरमधून सध्या आघाडीवर आहेत, तर वरळीतून आदित्य ठाकरे हे वर आघाडीवर असल्याचं बघायला मिळत आहेत. अचलपूरमधून बच्चू कडू यांना पिछा पिछाडी मिळाली आहे, त्यामुळे कित्येक वर्ष आमदार असलेले बच्चू कडू यांना अचलपूरमधून मोठं आव्हान यावेळी निर्माण करण्यात आलं आहे. धर्मराव बाबा आत्राम हे सुद्धा आघाडीवर आहेत. नालासोपाऱ्यातून भाजपच्या राजन नाईकांच्या आघाडी ही कायम आहे. अणुशक्ती नगरमधून फहाद अहमद आणि सना मलिक यांना पिछाडी मिळाली आहे, तर फहाद अहमद हे आघाडीवर बघायला मिळत आहेत. कसब्यातून रवींद्र धंगेकर हे पिछाडीवर आहे. रवींद्र धंगेकर यांनी लोकसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना तिथे पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर पुन्हा एकदा ते कसब्यातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मात्र इथे ज्या पद्धतीने त्यांनी पोटनिवडणुकीत करिश्मा केला होता, त्यानंतर आता रवींद्र धंगेकर यांच्याकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं, परंतु पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर यांनी इथून पिछाडी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर भाजपचा उमेदवार इथे आघाडीवरती आहे. नक्कीच काँग्रेससाठी ही गोष्ट धक्कादायक ठरणारी आहे. कल्याण ग्रामीण ग्रामीण मधून शिवसेनेचे राजेश मोरे आघाडीवरती आहे, तर मनसेचे उमेदवार सध्या पिछाडीवरती आहे. शिवसेना शिंदे गटाने इथे निर्णायक आघाडी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. अचलपूरमधून बच्चू कडू पिछाडीवरती आहेत. गुलाबराव पाटील शिवसेना ग्रामीण मधून सध्या आघाडीवर आहे. जळगावमध्ये गुलाब दोन गुलाबांमध्ये चांगला सामना रंगल्याचा आपल्याला मिळालं. ठाकरे गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट असा सामना इथे झाला. गुलाबराव पाटील आणि गुलाबराव देवकल ह्या दोन गुलाबांमध्ये इथे सामना रंगला, पण विद्यमान मंत्री हे सध्या गुलाबराव पाटील विद्यमान मंत्री आहेत आणि ते सध्या आपल्याला आघाडीवर बघायला मिळत आहेत. जामनेरमधून गिरीश महाजन, महाराष्ट्राचे संकटमोचक ज्यांना म्हणून आपण ओळखतो ते गिरीश महाजन सध्या आघाडीवर बघायला मिळत आहेत. शिवसेनेचे दादा भुसे सुद्धा सध्या आघाडीवर आहेत आणि येवल्यातून आतापर्यंत छगन भुजबळ हे आघाडीवरती होते. अगदी सुरुवातीपासूनच त्यांनी आपली आघाडी कायम ठेवली होती, मात्र छगन भुजबळ सध्या आपल्याला पिछाडीवर बघायला मिळत आहेत. त्यानंतर इंदापूरमध्ये sharad pawar गटाच्या हर्षवर्धन पाटील यांना पिछाडी मिळाली आहे. इंदापूर मतदारसंघ हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो, नेहमी शरद पवारांचं तिथं वर्चस्व राहिलं आहे, मात्र सध्याला शरद पवारांचाच उमेदवार आपल्याला इथे धोक्यात असल्याचं दिसून येत आहे. राजेंद्र गावित हे सध्या शिवसेना पालघरमधून पिछाडीवर गेल्याचं बघायला मिळत आहेत. भाजपच्या सुलभा गायकवाड कल्याण पूर्वमधून आघाडीवर आहेत, तर प्रताप सरनाईक हे शिवसेना ओवाळा माजीवाडा इथून आघाडीवर असल्याचं बघायला मिळत आहे. सध्याच्या स्थिती बघितली तर sharad pawar गट हे संपूर्ण महाराष्ट्रात सेहेचाळीस जागांवरती आघाडीवर आहेत. मनसे सध्या दोन वरून एक वर आहे. विशेष म्हणजे माहीममधून अमित ठाकरे यांना पिछाडी मिळाली आहे, तर शिवसेनेचे सदा सरवणकर यांना अचानक मोठी आघाडी मिळाल्याची बातमी सध्या समोर येत आहे. माहीममधून राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे हे सध्या पिछाडीवर आहे. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार अपेक्षेप्रमाणे पिछाडीवर असल्याचं बघायला मिळत आहे, तर बनकर सध्या मोठ्या फरकाने आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. माहीममधून अत्यंत धक्कादायक निकाल आपल्या समोर येतो आहे. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना पिछाडी मिळाली आहे, तर ठाकरे गटाचे महेश सावंत जे कुठेही सध्या पिक्चरमध्ये न होते सुरुवातीला, ते त्या महेश सावंतांनी सध्याला दोन्ही मोठ्या उमेदवारांना मागे टाकत आघाडी घेतल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे माहीम मतदारसंघावरती शेवटपर्यंत लक्ष आपलं कायम असणार आहे. तिथला निकाल काय लागतो नक्कीच याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. माहीममध्ये अमित ठाकरे पिछाडीवरती, त्यानंतर विजय शिवतारे यांना पुरंदरमधून आघाडी मिळालेली आहे. त्यानंतर वरळीतून आदित्य ठाकरे हे सुरुवातीपासूनच आघाडीवरती आहे. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार हे पिछाडीवरती आहेत, तर सुरेश बनकर यांना आघाडी मिळालेली आपल्याला बघायला मिळते आहेत. सिल्लोडमध्ये पहिल्यांदाच बनकर विरुद्ध सत्तार असा वेगळा सामना आपल्याला रंग रंगताना रंगताना मिळाला. जरी महायुतीचं चिन्ह असलं, जरी महाविकास आघाडीचं इथे चिन्ह असलं, तरी इथे स्थानिक नेतृत्वावरती निवडणूक झाल्याचं आपल्याला पहिल्यांदाच बघायला मिळत आहे. आपण या निकालावरती आपलं संपूर्ण लक्ष असणारच आहे. राजकारणाच्या आखाड्यात आपली आज संपूर्ण दिवस नजर असणारच आहे. एका ब्रेक नंतर आम्ही परत येत आहोत महाराष्ट्राचा महानिकाल घेऊन. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा त्याचं काय महाराष्ट्र.